म्हणजे गृहमंत्र्यांचं विनाकारणच मराठा समाजाविषयी सूड उगवण्याचंच काम सुरू आहे ना. 4-2 मराठ्यांचे आमदार आणि मंत्री हाताखाली धरायचे आणि एवढ्या मोठ्या समाजाला माझ्या वेठीस धरायचं. कायद्याने खेटाय ठरलं म्हणल्यानंतर आम्हाला तुम्हाला कायद्याने खेटावंच लागणार. समाजाला बरोबर घेऊन काय जो निर्णय असेल तो समाज आणि आम्ही मिळून करू. शेवटी मालक समाज आहे, मात्र हे जाहीरपणानं सांगतो. आणि आज जो बोलतो त्याच्याच विरोधात, कारण समाजाच्या विरोधात बोलला की तो कोणी असला तरी मला नाही सहन होत आणि मी ते करू बी शकत नाही. मी मरेपर्यंत माझ्या समाजाची गद्दारी नाही करू, कारण ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय यांना मी सोडत नाही. हे मात्र अंतिम सत्य आणि त्याच्यात मी बदल करूही शकत नाही. राजकारण आपला मार्गच नाही. मी आजच नाही बोलत हा. एखादा विषय राग व्यक्त करायचा किंवा नाराजी व्यक्त करायची म्हणजे त्याच्याविषयी आगपाखड करणं असं माझा कधीच विषय नाही आणि असण्याचं काही कारण नाही. जो बोलतो त्याच्याच विरोधात, कारण समाजाच्या विरोधात बोलला की तो कोणी असला तरी मला नाही सहन होत आणि मी ते करू बी शकत नाही. मी मरेपर्यंत माझ्या समाजाची गद्दारी नाही करू शकत, कारण ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय यांना मी सोडत नाही. हे मात्र अंतिम सत्य आणि त्याच्यात मी बदल करूही शकत नाही. कसल्याच परिस्थितीत नाही बदल करू शकत. आता त्यांनी फसवणूकच केली म्हणल्याच्या नंतर एक मात्र खरं आहे, आता समाज 24 तारखेला काय निर्णयाकड कुंकड हे जाते हे आज नाही सांगू शकत मी, परंतु maharashtra तला सगळा मराठा समाजही आव्हान केलेलं आहे की आपण यावं. मराठा समाजही येईल, वकील बांधव येणार आहेत, डॉक्टर बांधव येणार आहेत, अभ्यासक येणार आहेत, स्वयंसेवक सगळे कार्यक्रमाचे होते तेही येणार आहेत, आयोजक नियोजक सुद्धा येणार आहेत, आमरण उपोषण करते, साखळी उपोषण करते, हेही सगळे बांधव तिथं येणार आहेत. कारण आता सगळीच चर्चा एकूण होणार आहे. कारण अन्याय बघा ना, कुठं 20 तारखेला म्हणजे 4-5 महिन्यापूर्वीची गोष्ट आत्ता गुन्हे दाखल करण्याचं, म्हणजे गृहमंत्र्यांचं विनाकारणच मराठा समाजाविषयी सूड उगवण्याचंच काम सुरू आहे ना. 4-2 मराठ्यांचे आमदार आणि मंत्री हाताखाली धरायचे आणि एवढ्या मोठ्या समाजाला माझ्या वेठीस धरायचं, कारण आम्ही बहुसंख्य नाही त्या राज्यात आणि आम्हाला वेठीस धरायचं आणि आमच्यावर अन्याय करायचा, तर मग समाजाला कुठंतरी डिसिजन घेतल्याशिवाय पर्याय नाही. कारण समोरच्याला बी त्याच्या पद्धतीनं त्याला.
Manoj Jarange Patil निवडणूक लढणार का? अखेर शेवटी मनोज जरांगे पाटील यांनी सांगून टाकला. निवडणूक लढणार का या पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर देताना मनोज जरांगे पाटील म्हणाले की प्रकाश आंबेडकर यांच्या शब्दाचा मी सन्मान करतो. ते नेहमी जे बोलतात ते स्पष्ट बोलतात, मात्र राजकारण हा माझा मार्ग नाही आहे. सामाजिक चळवळीतून न्याय मिळवणे हाच माझा मार्ग आहे. सामाजिक चळवळीतून सत्तेत आणि राजकारणात नसताना ज्या गोष्टी मिळणार नाही त्या मिळाल्या आहेत. सरकारने आमची वारंवार फसवणूक केली आहे, आज देतो उद्या देतो म्हणून आमची फसवणूक झाली आहे असं म्हणत त्यांनी सरकारवर निशाणा साधला. परंतु त्यांनी आणखी एक महत्त्वाचा मुद्दा सांगितला. त्यांना जर का ओबीसींची मतं अपेक्षित असतील, हवी असतील, तर मराठा समाजाची देखील मतं महत्त्वाची आहेतच आहे आणि मराठा समाज हा आपल्या मतांद्वारे आता त्यांना जागा दाखवून देईल असं देखील मनोज जरांगे पाटील म्हणाले. एकीकडे ते म्हणाल्यात की मला कुठलीही राजकीय महत्त्वाकांक्षा नाही आहे, परंतु समाजामध्ये अशा गोष्टी आता सध्या सुरू झालेल्या आहेत. समाजामधील, मराठा समाजामधील बांधव हे आता बैठका घेत आहेत आणि बैठका घेऊन आता ते उमेदवार देण्याच्या तयारीमध्ये आहेत. ते पुढे म्हणतात की मी तर असं ऐकलं आहे की 20-20, 25-25 हजार उमेदवार एका एका मतदारसंघातून येणार आहे. ठीक आहे, या सगळ्या गोष्टींमध्ये उमेदवार किती असतील, कोण असतील, किंवा मनोज जरांगे पाटील हे एखादी आघाडी उभी करतील का, किंवा मनोज जरांगे पाटील एखाद्या पक्षाला समर्थन देतील का, जसं की आता प्रकाश आंबेडकर यांनी त्यांना सूचना केलेली आहे, त्या सूचनेचं ते पालन करतील का, प्रकाश आंबेडकरांना ते समर्थन देतील का, यावरती आता येणारा काळ हा निश्चितच महत्त्वाचा आहे. आणि 24 तारखेला, येत्या 24 तारखेला मनोज जरांगे पाटील यांनी जी बैठक बोलवलेली आहे, निश्चितच त्या बैठकीमध्ये या सगळ्या गोष्टींचा खुलासा हा आपल्याला बघायला मिळू शकतो. तर मंडळी, समाजाच्या हिताचे निर्णय घ्यायला सरकारला भाग पाडायचं असेल तर त्यांनी लोकसभेची निवडणूक लढवावी असं प्रकाश आंबेडकर म्हणाले होते. जालना मतदारसंघातून ते लोकसभेची निवडणूक स्वतंत्रपणे लढवत असतील तर स्वाभिमानी संघटना देखील त्यांच्या पाठीशी उभी राहील असं देखील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष संदीप जगताप यांनी आवाहन केलेलं आहे. मंडळी, देशामध्ये लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये जन आंदोलन उभं करून सरकारला जनतेच्या हिताचे निर्णय घ्यायला लावणं, भाग पाडणं हे महत्त्वाचं ठरतं. आजपर्यंत अनेक जन आंदोलनांनी जनतेच्या हिताचे निर्णय सरकारला घ्यायला भाग पाडलेला आहे, पण या जन आंदोलनाने काही लोकप्रतिनिधी हे जर कायदेमंडळात असतील तर त्या आंदोलनाला अधिक धार निर्माण होत आहे. कमी संघर्षामध्ये रक्त न सांडता जनतेचं म्हणणं सरकारकडून मान्य करून घेता येतं. मनोज जरांगे पाटील हे मराठा बहुजनांचे नेते म्हणून लोकप्रियतेच्या शिखरावरती आहेत. रस्त्यावर त्यांनी उभा केलेला मराठा आरक्षणाचा लढा हा अलौकिक असा लढा आहे, परंतु या लढ्याला अजूनही पूर्ण यश मिळालेलं नाही आहे. कायदेमंडळात नवीन कायदा झाल्याशिवाय मराठा समाजाला कायमचं टिकणारं आणि योग्य आरक्षण मिळणं अशक्य जाणवत आहे आणि यासाठी कायदेमंडळामध्ये मनोज जरांगे पाटलांसारखा प्रतिनिधी असायला हवा असं आमचं प्रामाणिक मत आहे, असं जाणकार म्हणतात आणि पक्षाचे प्रमुख म्हणतात. ज्यांनी कुठल्याही आघाडीत न जाता स्वतंत्रपणे समाजाच्या ताकदीवर लोकसभेची निवडणूक लढवावी असं संदीप जगताप म्हणालेले आहेत. तर मराठा समाजाला टिकणारं आरक्षण हवं असेल तर 52% आरक्षणाची अट दुरुस्त करून त्यात वाढ करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. हा अधिकार या देशाच्या संसदेला आहे. हा कायदा संसदेत आणण्यासाठी आणि तो मंजूर करण्यासाठी सरकारवर सतत दबाव ठेवण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांच्यासारखा लढाऊ माणूस संसदेत असायला हवा अशी आमची प्रामाणिक भावना असल्याचं देखील यावेळेस बोललं गेलं. फक्त लोकसभेची निवडणूक मनोज जरांगे पाटील यांनी स्वतंत्रपणे लढवावी, कुठल्याही आघाडीत त्यांनी जाऊ नये, म्हणजे सरकार कुणाचंही असो त्याच्याशी त्यांना खुलेपणाने दोन हात करता येतील. मनोज जरांगे पाटील यांनी जालना मतदारसंघातून उभं राहण्याची भूमिका घेतली तर स्वाभिमानी शेतकरी संघटना त्यांना संपूर्ण सहकार्य करेल, खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभे राहील असं संदीप जगताप यावेळेस म्हणाले.